नमस्कार, राम राम मित्रांनो, मी अनिकेत चांबारे आपल्या सर्वांचं माझ्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत मिरचीच्या प्लॉटमध्ये. तसेच आपण या व्हिडिओमध्ये मिरचीची लागवड आणि मिरची पिकाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि तसेच एका एकरात मिरचीला किती खर्च येते, यावर कोणते कीटकनाशक फवारायला फव फवारावे लागते, तसेच कोणते रोग येतात याबद्दल संपूर्ण माहिती आणि तसेच एका एकरात आपल्याला किती उत्पन्न मिळू शकते याबद्दल माहिती. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
मिरची हे आपल्या रोजच्या आहारातले महत्त्वाचे आणि अत्यावश्यक असे वाहन आहे मित्रांनो. महाराष्ट्रात मिरचीची लागवड अंदाजे एक लाख हेक्टरी क्षेत्रावर केली जाते. मित्रांनो, आपल्यासोबत हे मिरची लागवड करणारे शेतकरी आहे. यांचा परिचय म्हणजे हे यवतमाळ जिल्ह्यातील कोसारा गावातील मूळ शेतकरी महिंद्रा चांबारे यांचे नाव आहे. महिंद्रा भाऊचं हे तिसरं वर्ष आहे मिरचीचं पीक घेत आहे ते. यावर्षी त्यांनी अर्ध्या एकरात मिरची लागवड केली आहे. त्यात त्यांना सर्व खर्च वजा करता या वर्षीचा मिरचीचा बाजारभाव लक्षात घेत एक ते दीड लाख केवळ नफा होईल अशी त्यांना पक्की खात्री आहे. या भागामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी मिरचीची लागवड केली होती, पण जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या मिरचीवर व्हायरस आल्यामुळे, ज्याला मूळ आपल्या गावरानी भाषेत बोकड्या रोगही म्हणतात, यामुळे पूर्ण मिरचीचे प्लॉट खराब होऊन शेतकऱ्यांना नुकसाना नुकसाना नुकसानांना सामोरं जावे लागले. पण महिंद्रा भाऊनी मिरचीची मिरचीला व्यवस्थित व्यवस्थित खत आणि फवारणीचे व्यवस्थित नियोजन केल्यामुळे त्यांना यावर्षी मिरचीचे चांगले उत्पन्न झा आले. मित्रांनो, त्यांच्या म्हणण्यानुसार मिरचीचे रोप हे गादीबापा करून घरीच किंवा शेतात तयार करून घ्यावे, बाहेरून रोप विकत घेण्याच्या भानगडीत पडू नये. त्याआधी जमीन चांगली खोल नांगरून वखरून घ्यावी आणि चांगली शेकू द्यावी. म्हणजेच जमीन चांगली एप्रिल महिन्यातच जमे तोपर्यंत नांगरून घ्यावी, म्हणजे एक ते दोन महिने आपली जमीन चांगली शेकून जाईल. तसेच एकरी दो दोन ट्रॉली शेणखत टाकावे. यामुळे काय होणार, जमिनीचा जो आपला पोत आहे मित्रांनो तो सुधारण आणि मिरचीची पीक जे आहे चांगल्या प्रकारे येण्याची शक्यता असते शेणखतामुळे. तसेच वेळेवर वरखत दिल्यामुळे मिरची पिकाची चांगली जोमदार वाढ होते. मिरची ओलिताचे पीक असल्यामुळे कमीत कमी एकरी नत्र पंचवीस किलो, स्फुरद दहा किलो आणि पोटॅश दहा किलो एवढे खत तर देणे गरजेचेच आहे. मिरचीची लागवड झाल्यानंतर डी ए पी एकरी एक बॅग आणि युरिया एकरी एक बॅग खात म्हणजेच या प्र हे प्रमाण लक्षात घेऊन त्यांनी त्यां आपल्या मिरचीला खताचे व्यवस्थापन केले. तसेच लागवडीनंतर तीस दिवसांनी वीस वीस झिरो अशी हे हे खत एकरी एक बॅग खत बांगडी पद्धतीने देण्यात आले. तसेच दोन वेळा खुरपणी आणि निंदन करून तासातले गवत काढून घेण्यात आले आणि कचरासुद्धा, आणि गरजेनुसार दोन वेळा डवरणी करून झाडाला मातीचा भर लावण्यात आला. तसेच जशी जसे फुले येण्यास सुरुवात झाली त्यावर गोमूत्राची फवारणी करून घेणं खूप आवश्यक आहे. यामुळे उत्पादनात चांगली वाढ होऊन आणि पीक चांगले येते. म्हणजेच मिरची चांगल्या मोठ्या प्रमाणात मिरचीला फुलांची लागवड होते आणि मिरची खूप चांगल्या प्र प्रमाणात येते. तसेच मुख्य म्हणजे बुरशीनाशकाची हप्त्याच्या हप्त्यातून केव्हा केव्हा कधी कधी तर दोन वेळा फवारणी घेणे गरजेचे आहे. मिरचीच्या रोपाची लागवण केल्यानंतर दहा दिवसात जमिनीत मिरचीचे रोप म्हणजे रोपाचा जम बसतो. या काळात स्प्रिंकलरच्या सहाय्याने दोन दिवसाआड पाणी देणे खूप गरजेचे आहे. पाणी द्यावेच लागणार. त्यानंतर पाच दिवसाच्या किंवा एक आठवड्याच्या अंतराने पाणी देणे गरजेचे आहे. मिरची पिकासाठी पिकासाठी हवामान हे उष्ण आणि दमट हवामानात मिरची पिकाची वाढ चांगली होऊन उत्पादन चांगले मिळते. मिरची पिकाची लागवड ही पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा या तिन्ही हंगामात करता येते. पावसाळ्यात जास्त पाऊस व ढगाळ वातावरण असल्यामुळे फुलाची गळ जास्त होते. पाने व फुले पाने व फळे कुजतात. मिरचीला चाळीस मिल मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस असणे चांगले. मिरचीच्या झाडाची आणि फळाची वाढ पंचवीस ते तीस सेल्सिअस तापमानात चांगली होते आणि उत्पादन उत्पादनही भरपूर येते. तापमानातील तफावतीमुळे फळे आणि फुले गळ मोठ्या प्रमाणात होते व उत्पन्नात सुद्धा घट होत येते. तसेच मिरची पिकासाठी जमीन जमिनीची निवड करताना जमिनीत पाण्याचा उत्तमरित्या निचरा होणारी ते मध्यम ते भारी जमीनीत मिरचीचे पीक हे चांगले येते. हलक्या जमिनीत योग्य प्रमाणात सेंद्रिय खते वापरल्यास मिरचीचे पीक चांगले येते. पाण्याचा योग्य निचरा न होणाऱ्या जमिनीत मिरचीचे पीक येऊ घेऊ नये, म्हणजे घेणे टाळावेच जर तुमच्या जमिनीत पाण्याचा निचरा होत नसेल तर. पावसाळ्यात तसेच बागायती मिरचीसाठी मध्यम काळी आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन निवडावी. उन्हाळ्यात मध्यम ते भारी जमिनीत मिरचीची लागवड करावी. चुनखडी असलेल्या जमिनीतही मिरचीचे पीक चांगले येते. तसेच मिरचीचे वाण, यामध्ये खूप सारे वाण आहे, ज्यामध्ये पुसा ज्वाला, पंत सी वन, तसेच जी टू, जी थ्री आणि जी फोर, जी फाईव्ह आणि मुसाळवाडी, तसेच दहा एक्याऐंशी, लाली असे खूप सारे वाण आहे. तर यामधून काही आपण मुख्य जे वाण आहे त्यांची माहिती बघू. यामध्ये पुसा ज्वाला ही जी जात आहे ही जात हिरव्या मिरचीसाठी चांगली असून या जातीची झाडे बुटकी व भरपूर फांद्या असलेली असतात. मिरची साधारणपणे दहा ते बारा सेंटीमीटर लांब असते. आणि दुसरी म्हणजे पी सी आपलं पंत सी वन, यामध्ये हिरव्या व लाल वाळलेल्या मिरचीच्या उत्पा उत्पादनाला ही जात चांगली आहे. मिरची पिकल्यावर फळाचा आकर्षक लाल रंग येतो. या या जातीमध्ये फळे आठ म्हणजेच मिरची आठ ते दहा सेंटीमीटर लांब असून साल जाड असते आणि मिरचीच्या बियांचे प्रमाण अधिक प्रमाणात असून बोडक्या रोगास प्रतिकारक आहे. मेन म्हणजे मिरची सर्वात घातक हा रोग आहे बोकड्या, बोडक्या नाही बोकड्या.
दुसरी म्हणजे तिसरी जात म्हणजे संकेश्वरी बत्तीस. या जातीचे झाडे उंच असतात. मिरची वीस ते पंचवीस सेमी लांब असून पातळ सालीची असतात. सालीवर सुरकुत्या असतात. वाळलेल्या मिरचीचा रंग गर्द लाल असतो. आणि चौथी म्हणजे जी टू, जी थ्री आणि जी फोर आणि जी फाईव्ह या जातीची झाडे बुटकी असतात. या मिरचीच्या अधिक उत या मिरचीचा अधिक उत्पादन देणाऱ्या चांगल्या जाती आहेत. आणि फळाची लांब म्हणजेच मिरचीची लांबी पाच ते आठ सेमी असून आठ सेंटीमीटर असून फळाचा रंग हा गर्द तांबडा असतो. आणि सर्वात शेवटची म्हणजे मुसाळवाडी. या जातीची झाडे उंच वाढतात. खरीप हंगामासाठी ही जात खूप चांगली आहे. पुसा, सदाबहार या जातीची झाडे उंच असून पिकलेली मिरची तेजस्वी लाल रंगाची असते. याशिवाय विद्यापीठांनी विकसित कॅलेंडर, अग्निरेखा, परभणी टॉल, फुले ज्योती, कोकण क्रांती, फुले मुक्ता मुक्ता फुले तसेच सूर्यमुखी, एन पी छेचाळीस यासारख्या अधिक उत्पादन देणाऱ्या जातीची लागवड लागवडी योग्य आहेत. म्हणजेच तुम्ही करू शकता यापैकी कोणतीही. मिरचीच्या पिकावर रोगसुद्धा खूप येतात, जसे की मर, म्हणजेच जेव्हा आपण रोपाची लागवड करतो तेव्हा मर खूप मोठ्या प्रमाणात येत येते. तसंच फळे कुजणे म्हणजेच मिरची कुजून जाणे आणि फांद्या वाळणे, तसेच आणि भुरी आणि कीडसुद्धा, ज्यामध्ये फुलकिडे, मावा इत्यादी. यामध्ये मर मर हा रोग जमिनीतील बुरशीमुळे होतो. त्याकरिता आपल्याला उपाय काय करता येते की दहा लिटर पाण्यात तीस ग्राम कॉपर ऑक्सिड क्लोराईड पन्नास टक्के मिसळून हेक्टरी द्रावण गादीवापे किंवा रोपाच्या मुळाच्या भोवती मतलब म्हणजे ठिबकच्या किंवा आपल्या फ फवारणीद्वारे दाट फवारणी करून द्यावी लागते. त्यामुळे मर रोग हा नियंत्रणात येऊ येतो आपलाच. आणि दुसरे म्हणजे फळे आपले मिरची कुजणे किंवा फांद्या वाळणे, यामध्ये याला फ्रूट रॉट आणि डायबॅक असे सुद्धा म्हण म्हणतात. हा रोग कोलिटोट्रिकम कॅपेसिसी या बुरशीमुळे होतो. या रोगाचा प्रादुर्भाव झालेल्या हिरव्या किंवा लाल मिरचीवर वर्तुळाकार खोलगट डाग दिसतात. प्रथम कोवळे शेंडे मरतात. रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाल्यास झाडे सुकून जातात आणि वाळतात. तसेच पानावर आणि फांद्यावर काळे ठिपके दिसतात. तर यापासून आपल्याला काय उपाय करता येतील या या रोगापासून वाचण्यासाठी? या रोगाची लक्षणे दिसताच शेंडे खोडून टाका आणि त्यांचा नाश करा. तसेच डायथेन झेड अठ्याहत्तर किंवा डायथेन एम पंचेचाळीस किंवा कॉपर ऑक्सी कॉपर ऑक्सिक्लोराईड यापैकी कोणतीही एक बुरशीनाशक औषधी पंचवीस ते तीस ग्राम दहा लिटर पाण्यात आत मिसळून दोन दिवसातच दर दहा दिवसाच्या अंतराने तीन ते चार वेळा फवारावे.
आणि तिसरा रोग म्हणजे भुरी, ज्याला इंग्लिशमध्ये पावडरी मिल्ड्यू असेही म्हणतात. भुरी रोगामुळे मिरचीच्या पाना पानाच्या वरच्या आणि खालच्या बाजूवर पांढरी फुकटी दिसते मित्रांनो. यासाठी आपल्याला उपाय, या रोगापासून आपले मिरचीचे पीक वाचवण्यासाठी आपल्याला उपाय म्हणून भुरी या रोगाचा प्रादुर्भाव दिसताच तीस ग्राम पाण्यात मिसळणारे गंधक किंवा दहा मिलीलिटर कॅराथेन दहा लिटर पाण्यात मिसळून मिरचीच्या पिकावर पंधरा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या कराव्या लागतात. त्यामुळे आपला भुरी रोग हा नियंत्रणात येऊ शकतो किंवा म्हणजेच येणार नाही आपल्या पिकावर. त्या तसेच कीड, मिरचीवर फुलकिडी आणि मावा हे दोन खूप मोठ्या प्रमाणात येतात. फुलकिडी हे कीटक आकाराने अतिशय लहान त्या आणि त्यांचा रंग फिकट पिवळा असतो. कीटक पानावर ओरखडे पाडून पानाचे रस शोषण करतात, त्यामुळे पानाचा कडा वरच्या बाजूला चुरडलेला दिसल्या चुरडलेला दिसतो. हेक्टरी कीटक खोडातील रसही मतलब म्हणजेच जे हेक्टरी कीटक आहे खोडातील रसही शोषून घे शोषून घेतात. आणि यापासून यापासून या किडीपासून आपल्याला उपाय म्हणून रोप लावणीपासूनच तीन आठवड्यांनी पिका पिकावर जे आहे पंधरा दिवसाच्या अंतराने आठ मिली लिटर डाय मे डायमेथेएम दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. आणि दुसरा आहे मावा. हे मावा कीटक मिरचीची कोवळी पाने आणि शेंड्यात शेंड्यातील रस शोषण करतात, त्यामुळे नवीन पाल नवीन जे पाला आहे येणं बंद होऊन जाते. वर या आणि मावापासून आपल्याला उपाय करण्यासाठी लागवडी लागवडीनंतर जेव्हा आपण मिरचीचे रोपं लावतो, लागवडीनंतर दहा दिवसांनीच पंधरा मिली मोनो क्रोटोफास छत्तीस टक्के प्रवाही दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. आणि आता येथे शेवटची आपली काढणी आणि उत्पादन म्हणजेच मित्रांनो, हिरव्या मिरचीची तोडणी साधारणपणे लागवडीनंतर अडीच महिन्यांनी सुरू होते. साधारणपणे हिरव्या मिरचीची तोडणी सुरू झाल्यानंतर तीन महिने तोडे सुरू राहतात. अशा प्रकारे आठ ते दहा तोडे सहज येतात मित्रांनो. खूप सारे शेतकरी हिरवी मिरचीसुद्धा बाजारात विकून खूप सारे पैसे करतात, पण हिरवी मिरचीपेक्षा मिरची ही लालच विकणे ही शेतकऱ्यांना जास्त फायदेशीर ठरते असे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. वाळलेल्या मिरची मिरच्यांसाठी त्या पूर्ण पिकून लाल झाल्यावरच त्यांची तोडणी करावी लागते. जाती म्हणजेच जी बागायती आहे, हिरव्या मिरच्यांचे हेक्टरी ऐंशी ते शंभर क्विंटल उत्पादन मिळते आणि वाळलेल्या लाल मिरच्यांचे उत्पादन नऊ ते दहा क्विंटल एवढे निघते एकरी.
व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.